राम राम मंडळी, जय खानदेश. बांधाची तारपत्री आपली गाडीने तारपत्री बांधी बी दिली ती. आता पाणी पाऊस त्रास नको व्हाले म्हणून मग पार्टीना दारशे पार्टीन दारशे गाडी लाई तिथे. पार्टीवाला सामान भरायला चालू करते तिथे तिथे एक एक वस्तू का, एक एक वस्तू का, सोफा, पलंग, T V, fridge, cooler, A C गाडीમાં भराय राहिला. बाकीना उभा आहेत सल्ला देवाले. हो, आपला दीपक भाऊ बी पटेले फुकटना सल्ला देवाले, फुकटना सल्ला देवाले ते दीपक भाऊ एक नंबर आहे. चला भाऊ, गाडी बिडी लाई दिली आपण बी मस्तपैकी गाडी भरा मागून भरली ती पाट्या बिट्या टाकी तिथं एक आजूबाजू तिने इडो काढले आपली माऊली ना माऊलीना लुक बिक ते एक नंबर आहे. पुढे म्हणून सन्या कंदे लागणं रोडवर लाई ती सन्या कंदे वंडाला चालला म्हणतो थोडा खड्डा बिड्डा शेत गिचिड पिचिड गिचिड पिचिड धीरे धीरे जाऊ द्या म्हणता. नाही देखा भाऊ कसं आहे नजारा रातना रातना पाणी पाऊसच खरं निराश. चला म्हणते धीरे धीरे आते काढत आपण गाडी. आपले जाण्याची चाळीसगाव, चाळीसगाव ते नागद म्हणून पुढे हवे बिवे पास करा. बाकी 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 छान गाडी आपली मस्तपैकी चिडी पिडी करत. अहो आपला हजिरा पलसाना हवेला लागलोत. हवेला लागल्यानंतर अहो हवे आपला मागे हजिराकडे जास आणि पुढे पलसाना साईडले चलने मग आपली गाडी हवेला लाई देते टुकू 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 टुकू. चल माऊली म्हणतात काही ताणच नाही देखा ना. धीरे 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 चला भाऊ पुढे जाऊ. लगे लागी तुम नाते डिझेल टाकलं होतं म्हणतं पहिले. दीपक भाऊ म्हणतं भाऊ पहिले टाकी पॅक करले मग कसं राहील ताण नाही राहो. गुजरातमध्ये डिझेल थोडं स्वस्त आहे महाराष्ट्रापेक्षा. लाई देते गाडीले डिझेल बिझेल टाकले तर सकाळ ना काय ते ना करीस एकोण चौक पन्नास लिटर डिझेल बटणं. तर मग सहाशे बारा किलोमीटर गाडी फिरली होती. तुम्ही कमेंटમાં सांगा भाऊ कितला ना ॲव्हरेज बसना गाडीनं. सहाशे बारा किलोमीटर मग आपले एकोणपन्नास लिटर डिझेल लागेल गाडीला. सापुतारा बिपुतारा फेरी पुरी घाट सेक्शन मग पुढे सोनगड बॉर्डर लागणं. सोनगड बॉर्डरले बी पोलीसवाला उभा होतात. त्यासले म्हणतो बा यानच છે એ બહારનો નથી. त्यासने बी तिथे सोडी गाडी. तसे बी काही उभं करा नाही. आजूबाजूला बिल्डिंग असं थोडासा नजारा बिजारा देखिला म्हणून मग धीरे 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 पुढे आगो तुमना आज ना ब्लॉगले थोडासा टाईम आहे की आपले टाकाले, कारण की टाईमच भेटी नाही राहता. मग पुढे लगे आपला महाराष्ट्रानं बॉर्डर लागते. महाराष्ट्रामध्ये थोडीशी परिस्थिती अशी खराबच शेजारी, पण बाकी व्यारा ते पुरा तुमनं डायरेक्ट महाराष्ट्र नवापूर बीरपूर पास करी सरवाडी कोंडाईबारी पुरा खराब रस्ता आहे, पुरा खराब. समजायलाच मार्ग नाही असे कथाही गाडी टाका नाही कथाही नाही. कंबरेवाला खड्डा आहे, काय करीन माणूस अटे. हां, जगात नाही ते कथाही गाडी काढाले. वही गाडी पास बॉर्डरवरती एक पांगा पद्य थोडासा साईड नीला राहून साईड भाई कथाही म्हणा काय म्हणते चुकायला चाकायला माय उपटी गाडी टाकते ते तर उलटा होई का. मग जाऊ द्या उन्हा ते उन्हा ते आपण लिहिल्या दिवस लाईट दिला काय थांबणार नाही, जाऊ द्या म्हणतो इथल्या पडे भाऊ. मग राहतो नाही उन्हात मग आपला आपला महाराष्ट्रामा चना ना अहो रस्ता आणि आई जागा आज कमेंटमा सांगा भाऊ, त्या कोणतं नदीनं धरण आहे आणि जागा कोणती आहे. धरणनं नाव सांगा भाऊ, गावनं नाव सांगा, त्याला माहिती होईल. गणपती बाप्पा मोरया. असं सकाळना टाईम होता, उजाय नेकटं पडी राहणार भगवान त्यांना उजाय बिजाय पडणार नदी बिदी एकदम चकाचक धरण भूम भरले. नदीनं बी नाव सांगा भाऊ आणि गावनं बी नाव सांगा कमेंटमध्ये, ज्याला माहिती होईल त्याने. चला बाबा ते वही थोडासा व्ह्यू लिहिले जातं आपली माऊली ना मागे तीन पुढे तीन का थोडासा चालती गाडीवर देखा तर चला भाऊ. कशी वाटत भाऊ गाडी? आता गाडी चाळीसगाव खाली करीस बाकी सुरत जाणारी धुळं वाया. जर कोणा काही होईन भाऊ ते आपले फोन नंबर शे आपला देल, फोन करा जरूर, आपण लईस होत. चाळीसगाव तीन गाडी संध्याकाळी निघेन सहा वाजता. कोण काही बी राहो फोन करा सांगा. चाळीसगाव धुळं अशी आपली गाडी यावं आहे.